नमस्कार सर. माझं पूर्ण नाव राजेश्वर नागनाथ रेड्डी संगनगिरे. राहणार मी मूळ किनीच आहे, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड आहे. पण सध्या स्थायी udgir येथे संभाजी सोसायटी udgir येथे राहण्यास आहे.
राहील. ओके.
माझ्या मिसेसचं नाव कविता राजेश्वर संगनगिरे आहे.
हां.
सुरुवातीला थोडाफार दुखत होतं म्हणून आम्ही डॉक्टर बलशेटवार साहेबाकडे ट्रीटमेंट घेतली.
बरोबर.
घेतल्यानंतर काही दिवसानंतर त्यांनी इंजेक्शन घ्या, नंतर काही ट्रीटमेंट गोळ्या दिल्या होत्या, ते करूनही काही कमी झालेलं नाही. शेवटी आम्हाला एम आर आय करण्यासाठी लातूरला जाण्यासाठी सांगितले. एम आर आयसुद्धा आम्ही करून आणलं. एम आर आय करून आणल्यासाठी करून आणल्यानंतर सुद्धा आम्ही डॉक्टरला ते रिप-, रिपोर्ट दाखवलं. तिथं दाखवल्यानंतर साहेबांना म्हणलं की एक इंजेक्शन तर घ्यावं लागेल. शेवटी जर इंजेक्शनवर नाही झालं तर तुम्हाला शेवटी ऑपरेशनचा पर्याय आहे. आम्ही थोडं विचार केलो या गोष्टीवर. विचार केल्यानंतर आमचे सहकारी जवळच होते, अं, आपले गुंडरे सर म्हणून गुडसूरचे खोंडे सर, हे दोघांचं ट्रीटमेंट बघून आम्ही वळलो इकडं.
हं.
इथं आल्यानंतर आम्ही डॉक्टर साहेबला आमचे रिपोर्ट वगैरे दाखवलो. दाखवल्यानंतर डॉक्टर साहेबने आम्हाला योग्य सल्ला दिला. सल्ला दिल्यानुसार आम्ही ते पूर्ण कोर्स हा पूर्ण केलेला आहे इथं.
बरोबर.
आणि त्यामुळं आम्हाला जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के जवळपास आम्हाला रिझल्ट आलेला आहे.
रिझल्ट आहे. ओके.
नाही सर, कुठल्याच प्रकारची गोळी वगैरे आम्हाला दिलेली नाही.
बरोबर.
फक्त एक्झरसाईज, तुमचे जे काही, अ, ट्रीटमेंट आहे, तुमच्या ज्या पद्धती आहेत त्या पद्धतीनंच तुम्ही ट्रीटमेंट केलेलं, आम्हाला गोळी वगैरे काही दिलेली नाही.